प्रश्न, संबंध केल्यानंतर चिमणीला पहिल्यासारखी टाईट होण्यासाठी किती वेळ लागतो? उत्तर, साधारण बारा दिवसांचा वेळ लागतो. प्रश्न, कोणत्या महिलेचे आंबे गोल आणि मोठे असतात? उत्तर, नवीन असणारीचे. प्रश्न, तिच्या मागच्या जागेत टाकल्यावर ती संतुष्ट होते का? उत्तर, नाही, कारण तिला संतुष्टीसाठी पुढच्या जागेवर करणे गरजेचे असते. प्रश्न, जर एखाद्या व्यक्तीचा सामान जर छोटा असेल तर त्याने कसे केले पाहिजे? उत्तर, बोटाचा वापर करून करावे. प्रश्न, आनंदी राहण्यासाठी आठवड्यातून किती वेळा संबंध केले पाहिजेत? उत्तर, किमान दोन ते तीन वेळा केलं पाहिजे. प्रश्न, पुरुष आणि महिला सर्वात जास्त आनंदी केव्हा होतात? उत्तर, एकमेकांवर प्रेम केल्यावर. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करा.